नमस्कार, मी गणेश खामकर, Konkan डेव्हलपर्सच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा आमचा बांबरे पाली इथे आम्ही Construction करतो आहे. इथे संपूर्ण असं जुनं घर संपूर्ण डिसमेंटल करून नंतर मग सगळं JCBने लेवल करून सगळं एका साईडला डबर आणि हे सगळं ठेवून आम्ही पूर्ण लेआउट मार्क केलेलं आहे घराचं. असं चौथरा संपूर्ण मार्किंग करून घेतला जातो, पूर्ण लाईन आउट केला जातो. आम्ही सिंगल लाईन आउट करतो आहे हे की हा ना फक्त ग्राउंड फ्लोअरचं आपलं हे घर आहे. यामध्ये 2 बेडरूम, हॉल, किचन, वरंडा असा आम्ही ह्याचा लेआउट आहे. आणि आम्ही आमच्या पद्धतीने ह्याचा पुन्हा खड्डा बिड्डा मारून प्लॅन करून घेतो. संपूर्ण मार्किंग कंप्लीट झालेली आपली ही. त्यानंतर असा खड्डा मारून संपूर्ण 2.5 ते 3 फूट खालती खड्डा मारून आपण लेवल करतो. त्यानंतर आपली ही पूजा झालेली आहे, मालकातर्फे पूजा करून घेतली जाते. त्यानंतर हे सगळं चौतारा बांधण्याचं काम चालू झालेलं आहे आपल्या या घराचं. खूप सुंदर पद्धतीने आम्ही हे Construction करत असतो रेग्युलरली. चांगला Chira, चांगला वाळू, सिमेंट, मॅक्झिमम एकदम 100% चांगल्या क्वालिटीचं Construction आम्ही इथे करत असतो. त्यानंतर हे भरणी केली जाते, अशी भरणी केली जाते म्हणजे चौतारा पूर्ण फिल केला जातो माती आणि डबर टाकून, दगड आणि माती टाकून पूर्ण असं फिल केलं. त्यावरती भरपूर सारं पाणी मारून ते व्यवस्थित बसवलं जातं, जेणेकरून चौतारा दबू नये. अशा प्रकारचं चौतारा आम्ही इथे पूर्ण माती फिल करून संपूर्ण बसवतो. आपण बघता की भरपूर पाणी मारलं जातं संपूर्ण चौताऱ्यामध्ये, आतमध्ये चांगलं फिलिंग होतं. असं तुम्हाला घर बांधायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Ratnagiri जिल्ह्यामध्ये कुठेही तुम्हाला घर बांधायचं असेल तर आम्ही तुम्हाला छानपैकी तुमचं आर्किटेक्चर प्लॅनप्रमाणे करून देऊ. आणि वास्तूमध्ये पूर्ण हे घर आम्ही Construction करतो, वास्तूवाईज संपूर्ण Construction करतो. तर तुम्हाला वास्तूमध्ये घराचं Construction करून मिळेल आणि प्लस तुम्ही तुमच्या आवडीचं आणि तुमच्या डिझाईनचं आम्ही हे घर Construction करून देऊ शकतो. असं नंतर चौथऱ्याच्या वरती लिंटल टाकून झाल्यानंतर परत चौथऱ्याच्या वरतीचं बांधकाम आहे आणि हे आपलं स्लॅब वर्क सुरू झालं. स्लॅब ओतून घेतो संपूर्ण. स्टील पण क्वालिटीचं यूज करतो, वॉटरप्रूफिंग करतो वरती. आम्ही सगळं काय तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित डेव्हलप करून देतो.
हे आपलं लॅबचं काम चालू आहे आता. याचा पूर्ण फिनिशिंगचा व्हिडिओ साधारण एक महिन्याभरामध्ये तुमच्यासाठी ओपन होणार आहे. हा समोरचा व्ह्यू, नंतर मग इलेक्ट्रिक फिटिंग पण करून घेतलं आहे आम्ही. आतमध्ये कन्सील इलेक्ट्रिक फिटिंग करून घेतो, त्यानंतर त्याच्यावरती प्लास्टरचं काम चालू होतं. विंडोज, ग्रिल संपूर्ण सगळं व्यवस्थित आम्ही डेव्हलप करून आपल्याला Bungalow देतो आहे. अगर तुम्हाला तुमच्या असं कुठेही Bungalow बांधायचा असेल तर नक्की Konkan डेव्हलपर्सला कॉन्टॅक्ट करा. खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला तुमचा आवडीचं आणि तुमच्या चॉईसचं घर बांधून घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Konkan डेव्हलपर्सच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.